श्रीमती सुमन जाधव यांनी जपली सामाजिक बांधिलकी, महिला ऊसतोड मजुरांना केलं साडी वाटप. कराड तालुक्यातल्या उंब्रज इथं रामचंद्र कॉम्प्लेक्सच्या सर्वेसर्वा श्रीमती सुमन जाधव उर्फ काकी यांनी सामाजिक बांधिलकी जपत कदममळा इथल्या महिला ऊसतोड मजुरांना साड्यांचं वाटप केलं. दरम्यान यावेळी ऊसतोड मजुरांच्या लहान मुलांना देखील खाऊचं वाटप करण्यात आलं. श्रीमती सुमन जाधव यांच्या आईचं वृद्धापकाळानं नुकतंच दुःखद निधन झालं असून आईच्या स्मृतिप्रित्यर्थ साड्यांचं वाटप केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. Artha Rajya News Marathi साठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.
शूटिंग काढणार डबल काढ आता.
व्हिडिओ एक कर.
हा, व्हिडिओ करा. मम्मी, व्हिडिओ करा.
नक्की कोणाकडे बघायचं ते सांग.
कुणाकडे बी बघा.